श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, बहुतेक वेळा असं होतं की खूप प्रयत्न करून अगदी एंडिंगपर्यंत आपलं कोणतंही डील वगैरे आलेलं असतं किंवा अगदी खूप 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 थांबून खूप कष्ट करून आपलं प्रमोशन वगैरे आलेलं असतं. पण काही काला काही कारणास्तव किंवा काही का असं काहीतरी घडतं की त्यामुळे आपलं प्रमोशन जातं किंवा आपला बिझनेस व्यवसाय खूप छान चालू असतो, तोही अचानकपणे एकदम स्थिर स्थावर होऊन जातो. म्हणजे काय घडते त्याच्यामध्ये काही कळत नाही. अचानकपणे आज आजार पण उद्भवतो, अचानकपणे घरामध्ये कोणती तरी विविध प्रकारचे संकट येतात, विघ्न येतात. त्याचप्रमाणे घराला कोणती तरी कुणाची तरी नजर लागते किंवा कोणीतरी घराला काहीतरी केले, काहीतरी बांधी केली किंवा करणी बाधा वगैरे केली, आपली लक्ष्मी कोणीतरी बांधले असं आपल्याला नेहमी वाटत असतं. घरामध्ये कधीच शांतता आहे असं कधी वाटत नाही. मुलांची चिडचिड, मुलांचं आजारपण, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष नाही, मिस्टरांचीही चिडचिड घरामध्ये कंटिन्यू, कामामध्येही त्यांना प्रॉब्लेम, आपल्यालाही जर महिला भगिनी जर असतील, त्या जर वर्किंग असतील तर त्यांनासुद्धा कामाच्या ठिकाणी खूप सारे प्रॉब्लेम येतात. जाताना ट्रॅव्हलिंग वगैरे करताना खूप सारे प्रॉब्लेम येतात. म्हणजे असंख्य अशा घटना घडतात. खूप सारे प्रयत्न करूनही कामं पूर्ण होत नाहीत. कामामध्ये काही ना काही अडथळे येत राहतात. अगदी एंडिंगपर्यंत कामं येतात. आपण म्हणतो ना, अगदी ताटामध्ये घास आहे, हातात तोंडाशी घास आलेला आहे, पण तो अगदीच कोणीतरी हिरावते की काय असं वाटतं आणि आपल्या समोरचं ताट इतर कुणाच्या तरी समोरचं ताट होऊन जातं. हे कशामुळं घडतं? तर कसं आहे, हे सर्व घडतं तर आपलं जे काही नशीब आहे, आपलं जे काही कर्म आहे किंवा आपल्या मागं जी काही पीडा आहे किंवा कोणाची नजर दोष लागलेली आहे किंवा कोणी काही बाधा वगैरे केलेली आहेत किंवा आपल्या ज्या हातावरील ज्या रेषा आहेत त्या रेषांवरतीही आपलं खूप सारं नशीब आपलं डिपेंड असतं. पहा, आपण ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस आपल्या हातावरच्या ज्या रेषा असतात काहींच्या बदलत नाहीत, काहींच्या रेषा आहेत तशाच राहतात, पण काहींच्या ह्या ज्या हातावरच्या रेषा आहेत ह्या कंटिन्यू बदलत राहतात. आणि आपल्या ह्या हातावरच्या ज्या रेषा आहेत ह्या रेषांमध्येच खूप सारं आपलं नशीब दडलेलं आहे किंवा खूप सारं आपलं कर्तृत्व, आपलं भाग्य, आपला पूर्ण जन्म जरी म्हटलं तरी हातावरच्या दोन हातावरच्या रेषांमध्ये सर्व काही आपलं नशीब दडलेलं आहे. पहा, कधी कधी असं होतं की ज्योतिषशास्त्रज्ञांना आपण जर हात वगैरे दाखवला तर ते लगेच आपल्याला सांगतात की बाबा तुझ्या आयुष्यात हे हे घडून गेले आणि हे हे घडणार आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला त्या महाराजांची प्रचिती येते किंवा आपल्याला समजतं की बाबा हो रे, त्या महाराजांनी सांगितलं तसंच माझ्या आयुष्यामध्ये पाठीमागेही घडले आणि पुढेही तसंच घडत आहे. तर हे सर्व असतं ते ह्या आपल्या हातावरच्या रेषांवरती डिपेंड असतं. आणि ज्योतिषशास्त्राचा, ॲस्ट्रॉलॉजीचा ज्यांनी अभ्यास केलेला असतो ते हे सर्व काही आपल्याला व्यवस्थितरित्या सांगतातच. तर आपल्याला पहा, आता ती लोकं किती पैसे घेतात, काही जण दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, प्रत्येकाची फी वेगळी असते. अगदी पाच दहा हजारापासून त्यांच्या फीज चालू होतात. तर प्रत्येकाकच एवढी फी देणं पॉसिबल नसतं.
तर आणि एवढी फी देऊनही ते कितपत खरं ठरेल हेही आपण काही सांगू शकत नाही. त्यापेक्षा आपल्या जो swamiaai नेहमी उपाय सांगते ते swami आईचे किंवा शास्त्रशुद्ध आरोग्यदायी आरोग्यदायी जे उपाय आहेत ते अगदी पाच दहा रुपयामध्ये होऊन जाणारे असे उपाय घरच्या घरी केले तर काय हरकत आहे. ही हे जे उपाय जर केले तर आपल्यातील जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होते. आपल्या घराची अवलक्ष्मी आहे तीही थांबत नाही. आपल्या घरामध्ये नेहमी सलक्ष्मीचा वास होतो, अवलक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही किंवा आपल्या घराला कुणाचीही नजर दोष वगैरे जर लागली असेल तरीही राहत नाही. तुमचे सर्व प्रॉब्लेम असे चुटकी सरशी निघून जातील. तर उपाय अगदी साधा सोपा आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, सर्वात सर्वात महत्त्वाचं तुम्हाला या उपायासाठी काय लागणार आहे तर तुम्हाला फक्त या उपायासाठी लागणार आहे सैंधव मीठ. पहा, सैंधव मीठ जर असेल तर अतिशय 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 उत्तम. पण आता तुमच्याकडे सैंधव मीठ मीठही नाही आहे, मग काय करायचं? तर तुमच्या घरामध्ये जर खडा मीठ जर असेल तर खडा मीठ घेतलं तरीही चालेल. ताई आमच्याकडे खडा मीठ आम्ही वापरत नाही, काही हरकत नाही. जर अन्न सैंधव मीठ अन्न पॉसिबल असेल तर सैंधव मीठ आणा, किंवा अगदी तुमच्या घरामध्ये बारीक मीठ जे कोणतं मीठ असेल ते मीठ जरी घेतलं तरीही चालेल. पहा, मीठ हे पारदर्शक असते. मीठ हे अट्रॅक्शनचं काम करतं. कोणतीही गोष्ट अट्रॅक्ट करण्याचं काम मीठ करतं. मीठ हे निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम करतं. मीठ हे पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करतं. म्हणून मिठाचे जे कोणते उपाय आहेत, पहा मी भरपूर मिठाचे उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत, तर त्यापैकी तुम्ही कोणतेही उपाय जरी केले तरीही तुमचं निश्चित तुमच्या समस्या दूर होणार आहे आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच आहेत. तर हा जो मिठाचा उपाय आहे हा कसा करायचा, पहा हा उपाय कधी करायचा सर्वात महत्त्वाचं सांगते. हा उपाय तुम्हाला तीन दिवस लागोपाठ करायचा आहे. एकही दिवस स्किप न करता तीनच दिवस हा उपाय करायचा आहे. तीनच दिवसामध्ये तुम्हाला अनुभू अनुभूती येणार आहे. पहा, तुम्ही हा उपाय सोमवारी स्टार्ट करू शकता, गुरु बुधवारी स्टार्ट करू शकता किंवा शुक्रवारी स्टार्ट करू शकता. पुन्हा सांगते, सोमवारी स्टार्ट करू शकता, बुधवारी स्टार्ट करू शकता किंवा शुक्रवारी स्टार्ट करू शकता. कसा करायचा? सोमवारी स्टार्ट जर केला तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे तीन दिवस पूर्ण उपाय करायचा. त्याच्यानंतर ज्यांनी बुधवारी स्टार्ट केला त्यांनी बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे तीन दिवस उपाय करायचा. त्यानंतर ज्यांनी शुक्रवार केला शुक्रवार, शनिवार, रविवार असे तीन दिवस उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा, कसा करायचा सांगते. मीठ घ्यायचं एका बाउलमध्ये, मीठ घेऊन तुमच्या मुठीमध्ये ह्या हाताच्या तळव्यावरती मीठ घ्यायचं, दोन्ही हातांच्या तळव्यावरती, दोन्ही हातांच्या मुठीमध्ये घ्यायचं आहे. समजा मी हातावरती मीठ घेतलं, असं मीठ घ्यायचं. हा जो अंगठा आहे हा अंगठा सर्वप्रथम आपला मीठ घेतल्याच्यानंतर मिठावरती असा ठेवायचा आणि ही जी चार बोटं आहेत ही अशी करून अशा मुठी बंद करून घ्यायच्या. पुन्हा सांगते, प्रथम मीठ घ्यायचं हातावरती, नंतर न मिठावरती अंगठा ठेवायचा. अंगठा ठेवून झाल्याच्यानंतर ही चार बोटं अशा प्रकारे बांधून मूठ घट्टपणे अशी बंद करायची. अशी मूठ करून तुम्हाला पाच ते सात मिनिटं हात असा याच्यावरती गुडघ्यावरती ठेवायचे हात आणि असं एकदम शांत स्थितीमध्ये बसायचं, डोळे बंद करायचं. पहा, आता आपल्या चॅनलवरती जे कोणी असाल ते सर्व Swami भक्त असतीलच. त्याचप्रमाणे जे कोणी ज्या कोणत्या देवतेला मानत असाल, समजा कुलदेवी असेल, कुलदैवत असेल किंवा गणपती बाप्पा असतील, भोलेनाथ असतील किंवा तुम्ही ज्या कोणत्या देवाला मानता त्या देवांचं नामस्मरण करायला सुरुवात करायची. आता मी सांगते कशा प्रकारे हे नामस्मरण तुम्ही एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा, म्हणजे पाच ते सात मिनिटात तुमचा जितक्या वेळा होईल तितक्या वेळेस तुम्हाला करायचं आहे. आता समजा मी हातावरती मीठ घेतले, मूठ बंद केली आणि मी नामस्मरण करणार, तर मी कसं करणार? श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ या प्रकारे एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा, जितक्या वेळा होईल तितक्या वेळा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. पहा, आज ज्या टायमिंगला तुम्ही बसले, समजा सकाळी तुम्ही आठ वाजता बसले तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तुम्हाला बरोबर आठ वाजताच बसायचं आहे आणि ते पण सकाळच्याच. तिसऱ्या दिवशी बरोबर आठ वाजताच बसायचं आहे सकाळच्या. किंवा तुम्ही दुपारी उपाय करताय, दुपारी तुम्ही चार वाजता बसले तर आज चारला बसले, उद्याही चारला बसायचं, परवाही चारला बसायचं. किंवा संध्याकाळी उपाय करताय, संध्याकाळी नऊला बसले तर उद्या नऊ, परवा नऊ, म्हणजे ज्या वेळेस तुम्ही बसाल तो ती जी वेळ आहे ती वेळही पाळायची आहे. हे मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला जी तुमची प्रार्थना आहे किंवा तुमची जी समस्या आहे त्या समस्या दूर होण्यासाठी तुमच्या ज्या देवीचं नामस्मरण नामस्मरण केलं किंवा ज्या देवाचं नामस्मरण तुम्ही केलं त्यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करून तुम्हाला काय करायचं आहे, तिथून उठायचं. उठून झाल्याच्या नंतर ना तुमचं जे बेसिंग आहे बेसिंगमध्ये जायचं, नळ चालू करायचा आणि नळ चालू करून हे मीठ सिंकमध्ये सोडून द्यायचं. एकदम फ्लो फ्लोमध्ये ते मीठ पूर्ण विगळून जाईल तोपर्यंत नळ चालू ठेवायचा, पूर्ण मीठ जाऊन द्यायचं. पहा, हे मीठ पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे तुम्हाला, इथं तिथं कुठेही टाकायचं नाही, पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. का सोडून द्यायचं? तर याच्यासाठी की आपली जी काही समस्या आहे, जे काही आपलं प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम दूर होण्यासाठी किंवा जी काही आपली निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी आपल्यापासून दूर व्हावी आणि आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी यावी. आपलं जे काही काम अडकलेलं आहे किंवा आपलं जो काही पहा, एखाद्या वेळेस असं होतं की खूप दिवसापासूनचा एखादा प्रॉब्लेम असतो किंवा एखादी समस्या असते, खूप दिवसापासून पेंडिंग असते, पण कालांतराने काही वेळेस असं होतं की ती चुटकीसरशी संपते आणि आपलं ते काम पूर्ण होतं, आपल्याला समजतही नाही. आपण म्हणतो अरे कसं काय झालं बरं, मी किती दिवसापासून वाट पाहतोय पण आज पूर्ण झालं. हो, तर असं हे जे उपाय जर तुम्ही जर केले तर चुटकीनिशी तीन दिवसामध्ये तुम्हाला निश्चित अनुभव येणार आहे. तुमची इच्छा एक हजार एक टक्का पूर्ण होणार आहे.
फक्त ज्यावेळेस आपण उपाय करतो त्यावेळेस आपल्याला कर्मही करत राहायचे आहेत. कर्म स्टॉप करून उपाय जर केले तर काहीही भेटणार नाही. पुन्हा सांगते, उपाय करताना कर्म करणं हेही तितकंच गरजेचं आहे. कारण जर कर्म जर केले तरच उपायांची, नशिबाची आणि देवांची साथ तुम्हाला भेटणार आहे. फक्त उपाय करून देवदेव करून तुमचं काहीही होणार नाही. उपाय करण्याबरोबर सेवाही करा. सेवा केलं तर स्वामी नेहमी म्हणते मेवा निश्चित मिळतो. म्हणून आपल्याला सेवाही करायच्या आहेत, उपायही करायचे आहेत आणि आपले कर्म जे काही आपण काम करत आहोत ते कामही करायचं आहे. कुणाविषयी आपल्याला वाईट बोलायचं नाही, कुणाचं वाईट करायचंही नाही. जेणेकरून आपण कुणाचं काही वाईट केलं नाही, वाईट बोललो नाही तर निश्चितच स्वामी आपलं कोणतीही गोष्ट वाईट करणार नाही किंवा वाईट आपलं कोणी चितणारही नाही. जरी चितलं तरी त्याला पाहण्यासाठी स्वामी तिथं बसलेले आहे, म्हणून आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही. उपाय अतिशय साधा सोपा आहे. तीन दिवस लागोपाठ करा, तुमच्याच घरी करा, इतर ठिकाणी कुठेही करू नका. आणि जिथे कुठे असाल, समजा आजचा उपाय मी माझ्या घरी केला, दुसऱ्या दिवशीचा उपाय समजा मी माहेरी गेले, माहेरी केला तर चालेल का ताई? चालणार नाही. तुम्ही जो उपाय ज्या ठिकाणी करताय त्याच ठिकाणी तीनही दिवस लागोपाठ त्याच वेळेस तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय करताना पुन्हा सांगते, विटाळ सुतक आणि मासिक धर्म असेल तर ते दिवस टाळा. ते दिवस झाले, पाच दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर, दहा दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर उपाय करा, काहीही हरकत नाही. मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा तरच उपायांची साथ तुम्हाला भेटणार आहे, तरच उपायांची प्रचिती तुम्हाला येणार आहे. जर उपाय करण्याआधीच तुमच्या मनामध्ये जर किंतु परंतु येत असेल की ताई खरंच हा उपाय केल्याने असं होईल का, तसं होईल का, खरंच असं होतं का, कुणाला अनुभव आलाय का, तर निश्चित सांगते कितीही मनापासून जरी तुम्ही हा उपाय जरी केला, हाच नव्हे कोणताही उपाय, कोणताही अगदी ज्योतिषशास्त्रज्ञाला विचारा किंवा कोणत्याही आयुर्वेदातला उपाय तुम्ही करा, पण मनामध्ये जर तुमच्या किंतु परंतु असेल तर तुम्हाला त्याचा गुण येणार नाही. पहा, बहुतेक वेळा असं होतं की आपण लहान बाळाला म्हणा किंवा आपण स्वतः ज्यावेळेस डॉक्टरांकडे जातो, फक्त डॉक्टरांकडे जाऊन आलं ते फक्त आपल्याला एखादं टॅबलेट वगैरे लिहून देतात आणि म्हणतात काही नाही, नॉर्मल आहे, तुम्ही ठीक होणार आहे. तरी घरी आल्याच्यानंतर आपल्याला फ्रेश वाटतं, बरं वाटतं. का बरं? त्यांनी जी पॉझिटिव्हिटी आपल्याला दिलेली असते आणि जी सकारात्मकता आपल्यामध्ये आलेली असते त्यामुळे आपली पॉझिटिव्हिटी वाढते आणि हां मी आता बरा होणार आहे, डॉक्टरांनी सांगितले ना, एवढंच असतं ना, आपण स्वतःच्या शरीराला समजवतो. हे उपायांचंही असंच आहे. आपण आपल्या मनाला जर समजवलं आणि जर पॉझिटिव्हिटीने करायला गेलं तर निश्चित त्याचं फळ निश्चित भेटणार भेटणार भेटणारच आहे. तर मान्य आहे व्हिडिओ खूप मोठा होत आहे, पण तुमचे जे गैरसमज आहेत तेही दूर करणं तितकंच महत्त्वाचं असतं, जेणेकरून तुमच्या सर्व समस्यांचं निरसन निरसन व्हावं ही माझी इच्छा असते. तर पहा, अतिशय साधी सोपी सेवा आहे, निश्चित करा. ह्या सेवेमुळं तुमचं पहा लग्नाची समस्या असो, नवरा बायकोंचं पटत नसेल, भांडणं होत असतील, त्याही समस्या दूर होण्यास मदत होईल. लग्नही तुमचं तीन दिवसाच्या आत निश्चित जमण्यास मदत होईल.
लग्न जमलं नाही तरी जी काही मागणी वगैरे येतात तीही लवकर लवकर येतील आणि तुमची कार्य जे काय आहे ते लवकर लवकर पूर्ण होतील. पहा, एका वेळेस एकच इच्छा व्यक्त करा, एकच समस्या बोला, जेणेकरून ती पूर्ण होईल. नाहीतर आपल्याला एक सवय असती तर देवा रे माझं हे होऊ दे, माझ्या मुलाचं होऊ दे, माझ्या नवऱ्याचं होऊ दे, माझं होऊ दे, माझ्या सासूचं होऊ दे, माझ्या सासऱ्याचं होऊ दे, माझ्या बहिणीचं होऊ दे, माझ्या भावाचं होऊ दे. आपण सगळ्यांचं घेऊन रडगाणं बसतो, त्यातलं कुणाचं होतं कुणाचं नाही होते आपल्यालाही कळत नाही. म्हणून कोणताही उपाय करताना एकच गोष्ट मनामध्ये धरायची, एकच इच्छा समस्या मनात धरायची आणि त्यावरतीच उपाय करायचा. ती इच्छा ती समस्या दूर झाल्याच्या नंतर, पूर्ण झाल्याच्या नंतर दुसऱ्या इच्छेसाठी पुन्हा तुम्ही हे उपाय करू शकता. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय.